Hello everyone, good afternoon. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे बुधवारचा आणि दुपारची वेळ आहे. तर दुपारचं इथे आमच्या मायलेकींचं जेवण चालू होतं आणि जेवणामध्ये ना आज पालकचा गरगटा, भात आणि अंड्याची पोळी असा आमचा लंच होता. आणि लंच करायला ना आम्हाला भरपूर उशीर होतो, म्हणजे नाही नाही म्हणता 2-2:30 वाजतात लंच करायला. कारण की सकाळची कामं जशी कंप्लीट झाली ना मग तसं मी एडिटिंग वगैरे करायला सुरुवात करत असते. आणि मग एडिटिंग करायला नाही नाही म्हणता 3-3.5 तास तर आरामात लागतात. त्यामुळं ना मग एडिटिंग वगैरे झाली, त्यानंतर व्हिडिओ सेव्ह करायचा, त्यानंतर व्हिडिओ अपलोड करायचा, याच्यामध्ये जे वेळ जास्ती होतो आणि मग 2-2:30 तर हमखास होतातच. तर ना मग 2-2:30 वाजता आम्ही लंच वगैरे केला आणि त्यानंतर आता इथे जेवढी काही जेवणाची भांडी होती ती मी घासायला घेतलेली आहेत. आणि त्याचसोबत म्हणजे ना जे काही पातेले वगैरे होते ते पण मी खाली करून घासून ठेवलेले आहे. कुकर वगैरे सगळं म्हणजे संध्याकाळच्या टायमाला लागतो ना कुकर हे करायला, तर कुकरमध्ये भात वगैरे बनवला होता, तर मी अगोदरच कुकर वगैरे घासून ठेवला. आता राहिलेत ही ताटं वगैरे, तर हे ताटं वगैरे आता हे करून घेते. आणि ना फ्रेंड्स, म्हणजे ना पहाटे लवकर उठते ना 3:30ला, तर त्यामुळं ना एडिटिंग वगैरे करताना ना अचानक असं डोळे वगैरे झाकतात आणि झोप येते आणि म्हणजे आळस येतो भरपूर. त्यामुळं ना मग असं म्हणजे व्हिडिओ जेव्हा सेव्ह होतो आणि अपलोड होतो त्याच्यानंतर ना मग थोडा वेळ आराम केला तर जरा बरं वाटतं. त्यामुळं ना मग मी व्हिडिओ अपलोड केल्याच्यानंतर लगेच जेवण वगैरे केलं थोड्याच वेळामध्ये आणि म्हणजे पटापट, जास्ती वेळ नाही लावत, कारण की थोडाच वेळ असतो माझ्याकडे. 4-4:30ला तर लगेच स्वयंपाकाला सुरुवात करायची असते. त्यामुळं ना मग पटापट जेवण वगैरे करून साफसफाई करून आणि किचन वगैरे सगळं साफ करून ठेवत असते मी जेवण झाल्या झाल्या, कारण की नंतर ना मग डायरेक्टली संध्याकाळी स्वयंपाकाचा म्हणजे वेळ झाला की मग आपलं डायरेक्टली येऊन स्वयंपाक करता येतो. आणि जेव्हा किचन स्वच्छ दिसतं ना तेव्हाच आपल्याला स्वयंपाक करायला जरा बरं वाटतं, नाहीतर ना किचन जर असं जे असं जर पसारा पडलेला असेल ना मग त्या किचनमध्ये पायसुद्धा ठेवायला आवडत नाही. त्यामुळं मग मी जेवल्या जेवल्या पटकन भांडे वगैरे घासून घेते. तोपर्यंत अनुताई बाहेरचं साफसफाई करते, हॉलमधलं झाडू वगैरे मारायचं हे ते सगळं करून घेते. आणि मग जे सगळं झाल्याच्यानंतर मग इथे मी थोडा वेळ TV वगैरे बघत पडत असते रोजच्या ह्याच्यामध्ये. पण आत्ता सध्या काय झालं आहे माहिती आहे का, गेले 2 दिवस झालं आमचा TV जो आहे तो बंद पडला आहे. म्हणजे त्याच्यानं आवाज येतो आहे आणि चित्र वगैरे दिसत नाही, म्हणजे त्याची स्क्रीन खराब झाली वाटतं. तर गेल्या बारीनं पण हाच प्रॉब्लेम झाला होता गेल्या 6 महिन्यापूर्वी. तर TV repair करून आणला होता, पण आता 6 महिन्याच्या नंतर पुन्हा तोच प्रॉब्लेम झाला, त्यामुळं TV बंद आहे. आणि ना व्हिडिओ अपलोड वगैरे केला ना तर त्यानंतर थोड्या वेळ असं TV वगैरे बघितलं किंवा काहीतरी यूट्यूब वगैरे बघितलं ना तर जरा थोडंसं चांगलं वाटतं. पण आता TV बंद असल्यामुळं ना मग अन्नूताईने तिचा मोबाईल दिला, कारण की माझ्या मोबाईलमध्ये तर चार्जिंग नव्हती, त्यामुळं मी टेबलवरती मोबाईल चार्जिंगला लावला आणि तिथूनच मी व्हिडिओ शूट करत होते. तर अन्नूताई ना मोबाईलमध्ये दाखवत होती अन्वीचे व्हिडिओ. अन्वी म्हणजे घरी असली ना तर सतत तिचे व्हिडिओ ती रेकॉर्ड करत असते, म्हणजे ती जेव्हा जाते ना तेव्हा मग ते व्हिडिओ आम्हाला बघायला भेटतात. आणि जेव्हा अन्वी इकडे येते ना तेव्हा अन्नूताईसोबतच ती असते जास्ती वेळ, त्यामुळं ना अन्नूताई तिचे व्हिडिओ सतत बनवत असते. आणि आता तिने म्हणजे आम्हाला येत होती आठवण अन्वीची, त्यामुळं अन्नूताईने लगेच व्हिडिओ चालू केला अन्वीचा. आणि प्रत्येक गोष्टीची रेकॉर्डिंग करत असते तिची, म्हणजे गार्डनमध्ये खेळताना म्हणा, पळताना म्हणा, नाचताना म्हणा, भरपूर व्हिडिओ रेकॉर्ड केले होते तिने. तर तेच मी बघत पडले होते. आणि तसंच मग थोड्या वेळ झोप पण लागली, थोड्या वेळ म्हणजे 15-20 मिनटासाठी का होईना डोळा लागला. आणि त्यानंतर मग तोपर्यंत इथे आता वैभवदादा पण आला आहे, म्हणजे 5 वाजल्या होत्या संध्याकाळच्या. जस्ट वैभवदादा आला आणि त्यांनी हातपाय वगैरे धुतलं आणि बसला येतो. तर आता त्याला थोडंसं जेवायला वगैरे देते, कारण की त्याला ट्युशनला जायचं आहे, त्यामुळं ट्युशनला जाण्याआधी थोडंफार खाऊन जातो नाश्ता वगैरे संध्याकाळचा. तर आता इथे ना दुपारची म्हणजे भात आणि पालकची भाजीच त्याला दिली मी जेवायला. आणि आता मी फ्रेश होऊन हे करते, कारण की थोडा वेळ का होईना पण झोपली होती ना, त्यामुळं मग मला फ्रेश व्हावं लागेल आता. तर आता त्याला जेवायला वगैरे दिलं, पाणी वगैरे दिलं आणि आता जाते फ्रेश व्हायला. तर अन्नूताईचं पण ना तिचा अभ्यास वगैरे करत असते ती दिवसभर, त्यामुळं ना मी तिला अभ्यास करत असेल तर मी तिला काम वगैरे सांगत नाही जास्ती. तर आता इथे फक्त तोंड वगैरे धुवून घेते. 15-20 मिनटं झोपली होती, त्यामुळं जरा धुंदी असते डोळ्यावरती, म्हणजे आळस वगैरे असतोच. तर तोंड वगैरे धुते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला चालू करते. आणि ना असं आज म्हणजे ना रोज आमचा स्वयंपाक जो आहे तो 4-4:30ला सुरू होतो, पण आज ना पालकची भाजी होती आणि पुरण्यासारखी होती, त्यामुळं ना काही भाजी वगैरे बनवायची गरज नव्हती. आणि भात तर साहेब खात नाहीत आणि भात पण होता थोडासा, त्यामुळं मग मी विचार केला की फक्त भाकरी बनवायच्या आणि जेव्हा साहेब येतील तेव्हा ते काहीतरी भाजीला वगैरे घेऊन येतील किंवा काहीतरी घेऊन येतील. तर भाजी तर तसं बनवायची गरज नाही, पण सुकी भाजी वगैरे काही बनवली नव्हती, तर म्हणलं की ते नंतर हे करता येईल. आज डाळ भात वगैरे काही बनवायची गरज नव्हती, त्यामुळं ना माझं निवांत चालू होतं सगळं काम. ते आता फ्रेश वगैरे होऊन आली किचनमध्ये आणि इथे ना भांडे घासून ठेवले होते ना दुपारी, तर ते भांडे अगोदर मांडणीला लावून घेतले आणि त्यानंतर आता किचन जे आहे ते पूर्ण स्वच्छ पुसून घेते. आणि घरामध्ये ना TV बंद असल्यामुळं खूप शांत शांत वातावरण चालू आहे. खास करून माझं आणि वैभवदादाचं जास्ती म्हणजे शांतता चालू आहे. कारण अन्नूताईकडं ना साहेबांकडं तर त्यांचा त्यांचा पर्सनल मोबाईल आहे आणि माझा मोबाईल असून पण काय फायदा नाही, कारण की हे व्हिडिओ बनवण्यामध्ये, एडिटिंग करण्यामध्येच पूर्ण चार्जिंग संपत असते सारखं आणि मग ते व्हिडिओ वगैरे दुसरं काही बघायला भेटतच नाही आम्हाला. त्यामुळं ना TV बंद पडल्यामुळं आमचं नुकसान जास्ती झालं आहे, वैभवदादाचं आणि माझं. तर आता लवकरच TV repair करायची आहे. पण ना आता TV repair करायचं ना इथं जवळपास कुठं दुकान नाही आहे, डायरेक्टली बदलापूरला जावं लागेल रिपेअर करायचं म्हणलं तर. तर मग साहेब बोलले बदलापूरला जाण्यापेक्षा आपण डायरेक्टली मुंबईलाच हे करूया, कारण की त्यांचा ओळखीचा आहे तो रिपेअर म्हणजे TV repair करणारा त्यांचा मित्र आहे. त्यामुळं मग साहेब बोलले की आपण तिकडेच नेऊया. तर मग आता तिकडं जायचं म्हणलं ना तर मला वेळ नाही, कारण की आज बुधवार आहे, तर उद्या माझ्या मैत्रिणींना इथे नवीन फ्लॅट घेतला आहे, तर तिच्या फ्लॅटचं रजिस्ट्रेशन आहे, त्यामुळं ती येणार आहे इकडे आणि मग मी तिकडे गेलं तर ते बरं नाही वाटणार ना, त्यामुळं मग उद्या तर जाणं होणारच नाही. मग आता बघूया शनिवारी नाहीतरी काहीतरी बघूया जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. एकतर वैभवदादा आणि साहेब दोघंजणं जातील TV घेऊन, मी तर नाही जाणार, पण हे दोघंजणं जातील, वैभवदादा आणि साहेब दोघंजणं. तर एक दिवसामध्ये TV repair करून आणतील. तर आता इथे किचनवरचा सगळा पसारा काढला आणि किचन स्वच्छ केलं. स्वच्छ तर होतंच, फक्त की भांडे होते. तर तोपर्यंत इथे वैभवदादाचं जेवण वगैरे पण झालं. आणि आता इथे मी ठेवलेला आहे चहा, गुळाचा चहा आजकाल चालू आहे आमच्या घरामध्ये, कारण की साखर मी आणलीच नाही महिन्यामध्ये, म्हणजे रेशन भरण्या ह्याच्यामध्ये ना मी साखर आणलीच नाही. तर जेवढी साखर होती अगोदरची थोडीशी पाव किलो जर साखर होती तर ती साखर थोडे दिवस यूज केली आणि त्यानंतर मग डायरेक्टली गुळाचा चहा चालू आहे आणि गुळाचंच सगळं चालू आहे इथे. तर आता इथे अद्रक, गूळ आणि चहापत्ती हे टाकून याला एकदम खळखळून असं जास्ती वेळ याला उकळी येऊ देणार आहे. आणि जोपर्यंत चहा उकळत होता तोपर्यंत मी थोड्या वेळ बाहेर उभी राहिली, कारण की संध्याकाळच्या टायमाचं तर बाहेरचं वातावरण खूपच छान वाटतं. म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम बाहेरचं वातावरण खूप सुंदर वाटतं. पण दुपारच्या टायमाला ना एकदम कडाक्याचं ऊन वगैरे असतं ना तेव्हा ते एवढं चांगलं वाटत नाही. त्यामुळं ना थोड्या वेळ मी बाल्कनीमध्ये उभी राहिली होती आणि त्यानंतर तोपर्यंत इथे चहा पण चांगला खळखळून उकळलेला आहे. आणि चहा बनवण्यासाठी ना मी मोजकंच म्हणजे दूध आणि पाणी घेत असते, म्हणजे जास्ती चहा नाही बनवत, थोडासाच बनवते, एकच कप छोटावाला. हा कप जो आहे तो माझा फेवरेट आहे. बाकी दुसरे कप सगळे ना मोठे मोठे आहेत, त्यामुळं त्याच्यात म्हणजे चहा प्यायचं एवढं इंटरेस्ट येत नाही मला. पण हा छोटासा कप आहे, क्यूट आहे आणि एकच आहे असा, त्यामुळे मला त्याच्यात आवडतो चहा प्यायला. तर आता इथे बघा चहा एकदम खळखळून उकळलेला आहे आणि कलर पण खूप छान आला आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे दूध आणि दुधामध्ये ना थोडीशी साय असली ना तर चहाला म्हणजे वरची ना असं लेअर जी येते ना ते सायची, तर त्याच्याने तर अजूनच टेस्टी लागतो चहा. त्यामुळे मी थोडंसं याच्यामध्ये साय टाकतच असते आणि साय ना विरघळून जाते, असं राहत नाही, विरघळून जाते याच्यामध्ये. म्हणजे ते गोकुळ दुधाची साय आहे त्यामुळं ना ती विरघळून जाते. बाकी ते अमूल दूधचं वगैरे ते हे असलं ना तर ते ना विरघळत नाही जास्ती. तर आता इथे झालेला आहे कडक असा अद्रकवाला आणि गुळाचा चहा तयार. तर या तुम्ही पण चहा प्यायला. आणि चहा फक्त आमचा सकाळचा असतो आणि एक संध्याकाळचा असतो, तर दोनच टाईम चहा पिते. आणि कधीतरी मूड असला तरच पिते, नाहीतर मग असं कंटिन्यू पण नाही पित. कधी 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 ना असं ते गरम पाणी वगैरे पिलं तरी पण होऊन जातं, पण कधी कधी प्यावंसं वाटलं तरच करत असते चहा.
बघा हो बाय, बघा बघा केवढा चहा पिते बघा.
आणि इथे ना मी कप फुल भरून चहा पिला होता ना, म्हणजे छोटासाच कप आहे त्यामुळं ना फुल भरला होता एकदम कप. तर त्यामुळं ते अन्नुताई बोलत होती की तू एवढा कशाला चहा पिते आणि तुला वाटत नाही का बंद करावा चहा, कारण की पप्पाला शुगर झाली होती, त्यामुळं तू पण जरा सावध राहिलं पाहिजे असं तिचं चालू होतं. आणि कसं आहे माहिती आहे का, आजकाल तिचं ते याचं चालू आहे ना, नर्सिंग कोर्सचं ते अभ्यास करते ना ते, तर त्यामुळं ना ती सतत मला काही ना काहीतरी लेक्चर देत असते. म्हणजे तळलेलं म्हणजे काहीतरी असं भजी वगैरे तळलेलं तेल जे असतं ते वापरायचं नाही, पुन्हा झालं तर साखर नाही हे करायची, चहा म्हणजे चहा गुळाचा जरी असला तरी गुळाचा पण चहा पिऊ नको असं बोलत असते. नंतर भाजी जर हिरवी आणली ना म्हणजे मेथीची वगैरे, तर त्याच्यामध्ये काही थोडंसं हलकं असं पिवळे पानं वगैरे असली ना तर ते सगळे ती काढून टाकते आणि हिरवे हिरवे फक्त पानं घेत असते ती. ती बोलते की हे पिवळे पानाने काहीतरी काहीतरी सांगत असते ती, म्हणजे ते काही एवढं माझ्या लक्षात नाही आहे, पण तिचं ना नेहमी लेक्चर चालू असतं. त्यामुळं मला तर वैतागून गेले मी तर, कारण की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तिचं चालू असतं की मम्मी सायन्समध्ये असं आहे, सायन्समध्ये तसं आहे, असं हे सांगत असते ती.
आणि ना खरं बघायला गेलं तर ना, जेव्हा मुली मोठ्या होतात ना, तेव्हा त्या आईच्या आई बनण्याचा प्रयत्न करत असतात. तर म्हणजे आपण जसा आपल्या लहान लेकरांना ओरडत असतो ना, हे चुकीचं आहे ते नको करू, ते चुकीचं आहे ते नको करू, तसं मुली म्हणजे मोठ्या झाल्या की मग आईला ओरडत असतात की मम्मी हे नको करू, ते नको करू, तुझी तब्येत खराब होईल. आणि ते एक प्रकारे ना चांगलं वाटतं, कारण त्यामध्ये पण एक प्रकारचं प्रेम दडलेलं असतं. आपल्या आरोग्यासाठी, आपल्या चांगल्यासाठीच म्हणजे मुली बोलत असतात. आणि त्यांचं जरा शिक्षण जास्ती झालेलं असतं, त्यामुळं त्यांना थोडंसं जास्ती समजत असतं, म्हणजे पुस्तकातलं वगैरे. बाकी अनुभव तर आपल्याला असतो, पण जे सायन्समध्ये लिहिलेलं आहे ते सगळं त्यांना कळत असतं. त्यामुळं मला म्हणजे कुठेतरी हसू येतं तिनं तसं म्हणजे रोकटोक करायला बघितलं ना. आणि तिच्यासोबत वैभवदादा पण असतोच, म्हणजे हे मम्मी तू चहा पिलीस तर मी पप्पाला नाव सांगेन असं चालू असतं त्याचं पण. तर म्हणजे मुलं असे रोकटोक करतात ना, तर ते चांगलं वाटतं, कारण की काळजी घेतात ते आपले त्यामुळं. तर आता इथे चहा वगैरे पिऊन झाला, त्यानंतर दिवसभराचा जो काही छोटा मोठा पसारा इकडे तिकडे विस्कटलेला होता तो पसारा सगळा व्यवस्थित आपापल्या जागेवरती ठेवून दिला. आणि त्यानंतर इथे चालू आहे झाडू मारणं. तर म्हणजे ना झाडू मारण्याच्या अगोदर मी म्हणजे डस्टिंग करतेच, कारण की थोडंफार का होईना टेबलवरती, हे टिपाईवरती आणि सोफ्यावरती थोडं का होईना काहीतरी कचरा पडलेला असतोच. त्यामुळं ना टिपायला आणि सोफ्याला वगैरे थोडं कपडा मारून घेते आणि त्यानंतर मग झाडू मारून घेते. तर हे बघा, ते वटाणे, हिरवे वाटाणे असतात ना, तर ते खाल्ले होते आणि त्याच्या शेंगा इकडे तिकडे पडलेल्या होत्या, त्याच्यामुळं कचरा जास्ती दिसतोय. तर आता इथे पूर्ण म्हणजे बेडरूममध्ये वगैरे सगळं झाडू मारून झालेलं आहे. आणि आता बेडरूममध्ये ना अन्नुताईचं ते कपड्यांच्या घड्या करण्याचं काम चालू होतं, कारण की कपड्याची जबाबदारी पूर्ण तिचीच असते. म्हणजे कोणाचे कपडे कुठे ठेवलेत, कुणाचा रुमाल कुठं ठेवला आहे, हे सगळं तिलाच माहिती असतं. त्यामुळं म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, पहाटे पहाटे त्यांना म्हणजे साहेबांना जावं लागतं ना कामाला, त्यामुळं ते व्यवस्थित असं ठेवणं गरजेचं आहे. आणि तिच्याकडे वेळ असतो भरपूर, त्यामुळं ती सगळं व्यवस्थित ठेवत असते. आणि एखादी दुसरी जबाबदारी जर असं दिली ना मुलांना, तर ते कशाप्रकारे निभवतात हे पण आपल्याला कळून येत असतं. म्हणजे एखादी छोटी मोठी जबाबदारी जर दिली तर ती जबाबदारी ते व्यवस्थित निभवतात की नाही हे आपल्याला दिसून येत असतं. आणि अन्नुताई मात्र तिची ना जबाबदारी पूर्णपणे व्यवस्थित असं निभावते. म्हणजे ना सगळ्यांचे कपडे व्यवस्थित सुकले पाहिजे आणि सगळ्यांना व्यवस्थित टायमावरती भेटले पाहिजे याची काळजी ती घेत असते. आणि कधी जर बाय चान्स तिला जर कुठे बाहेर वगैरे जायचं असेल आणि तिला ते कपडे घड्या करण्याचा वेळ भेटणार नसेल ना, तेव्हा ती मात्र ना मला सतत सांगत असते की मम्मी कपडे लक्ष दे. आणि जेव्हा मी कपडे म्हणजे घड्या वगैरे करून व्यवस्थित ठेवते ना, तेव्हा तिला जरा रिलॅक्स वाटतं. म्हणजे म्हणजे एवढं ती स्वतःच्या कामाशी हे करते. म्हणजे एखादी जबाबदारी दिलेली आहे ना, तर तिला इमानदारीने व्यवस्थित असं निभवायचं, हे तिचा स्वभाव आहे. तर तो बघून मला चांगलं वाटतं. तर आता इथे मी फायनली आली आहे भाकरी बनवण्यासाठी. तर फक्त 2 ते 3च भाकरी बनवायच्या होत्या, कारण की आता डाळ भात वगैरे काय बनवायचं नव्हतं. आणि साहेब ना येताना फिश घेऊन येणार आहेत. त्यांचा फोन आला होता, त्यांनी सांगितले की फिश वगैरे घेऊन येतो मी, फ्राय करायची. तर मग आता फक्त 2 ते 3 भाकरी टाकायच्या, बस झाला मग स्वयंपाक आता. आणि त्यानंतर मग जेव्हा फिश आणतील तेव्हा मग त्याला फ्राय करायचं, एवढंच काम आहे. आणि आमच्या किचनची जी बाल्कनी आहे ना, त्याची ते बाहेरची जी जाळी असते ती चोकअप झालेली आहे. म्हणजे कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले मी. तर चोकअप झालेली आहे जाळी आणि त्यामध्ये ना पावडर टाकायचं आहे. तर ते ड्रेनेक्स पावडर असतं ना, ते टाकायचं आहे. पण ते पावडर आणायला ना वेळच भेटला नाही कोणाला, कारण की साहेब तर पहाटे उठून गेले कामाला आणि वैभवदादा मात्र उठला आणि त्याची तयारी करून तो शाळेमध्ये गेला. आणि आता आला होता घरी, थोड्या वेळ बसला, त्यानंतर ट्युशनला गेला. म्हणजे ना तो थकून येतो, त्यामुळं ना त्याला दुकानला वगैरे पाठवायला ते चांगलं नाही वाटत मला. त्यामुळं मी आत्ता साहेबांना सांगितलं आहे की येताना ते ड्रेनेक्स पावडर घेऊन या म्हणून. तर आता ते जेव्हा आणतील मग तेव्हा ते जाळीमध्ये टाकेन आणि जर चोकोप झालेलं जे निघालं तर बरं आहे, नाहीतर मग ते चोकोप पंप वगैरे आणावं लागेल. आणि ना तसं तर जाळीमध्ये कचरा वगैरे काही गेलेला नाही, कारण की आमच्या वॉश बेसिनमध्ये ना मी ती छोटीशी जाळी असते ना, एकदम असं बारीकसुद्धा कचरा नाही जाणार त्या वॉश बेसिनमध्ये पायपामध्ये. अशी जाळी मी तिथे त्याच्यामध्ये बसवलेली आहे, त्यामुळं थोडंसंसुद्धा कचरा त्याच्यामध्ये अडकत नाही. पण ना काय झालं आहे की ते ना आतल्या साईडने लेअर होत असते ना ते पाईपाला, तशा प्रकारचं मला वाटतं आहे काहीतरी झालं आहे आणि त्यामुळे ते चोकअप झालं आहे. तर आता ते कधी हे होईल काय माहिती, नाहीतर ना. आणि नळ ना जेव्हा फास्ट असेल ना वॉश बेसिनचा तेव्हाच ते जाळीच्या वरती पाणी येतं, नाहीतर स्लो असेल ना तर मग पाणी वरती येत नाही जाळीच्या. तर आता सांगितलं तर बघू, आता लक्षात राहिलं साहेबांच्या तर घेऊन येतील ते. तर आता इथे पटापट मी भाकरी बनवून घेते. आणि आता इथे झालेल्या आहेत भाकरी. तर भाकरी झाल्या झाल्या मी किचन पूर्ण स्वच्छ पुसून घेतलं आणि ना किचन पूर्ण स्वच्छ केलं, कारण की आता ते फिश घेऊन येतील आणि त्यामुळे म्हणजे ना ते साहेब स्वतःच हे करत असतात, फिश वगैरे ना साफ करायचे ते काम असतं ना ते स्वतःच करतात, कारण की त्यांना ना म्हणजे खूप म्हणजे खूप वेळ लावतात ते. एक फिश जर साफ करायची म्हणली ना तर खूप वेळ लावतात आणि खूप ह्याच्याने साफ करत असतात. त्यामुळं ना ते कोणाला सांगत नाहीत ते फिश वगैरे आणि दुसऱ्यांच्या हातची फिश वगैरे खात नाहीत ते, कारण की त्यांना हे वाटतं की स्वच्छ केलं आहे की नाही काय माहिती असं वाटतं. त्यामुळं ना ते कधी हॉटेलमधली वगैरे पण कधी फिश वगैरे खात नाहीत. तर मग ते स्वतः साफ करतात. त्यामुळं ना इथलं सगळा पसारा काढावं लागेल आणि त्यांना पूर्ण स्वच्छ करून द्यावं लागेल. तेव्हा मग ते फिश आणतील आणि साफ करतील.
अरे यार, लक्षातच नाही.
जा आता.
अच्छा नाही.
मला क्लीन होण्याचा स्वतःचा पगार द्या.
नाही नाही.
तिखटवाले चिप्स, तिखटवाले चिप्स.
थोडं काय टाकायचं?
पाणी थोडं वेळ नसतंय टाकायचं ना त्याच्यावर. आता
तिकडली काढू का?
हा काढा.
तिकडली निघते म्हणलीस ना?
काढा काढा, निघू दे, काय नाही.
मग पाणी येईल सगळं खाली.
नाही नाही, पाणी नाही ना त्याच्यामध्ये. ते पाईप राहू द्या बाहेरच थोडा वेळ, है ना. आता थोड्या वेळ याच्यात पाणी नसतंय टाकायचं.
हळू हळू हळू.
चालू करा.
चल. जाईल हळूहळू.
तर फ्रेंड्स आता ते बाहेर टेनेक्स पावडर वगैरे टाकून बघितलं, पण तरी पण पाणी ना स्लो स्लो चालू आहे आणि पूर्णपणे चोकअप निघालेलं नाही आहे. तर आता मी फायनली वैतागून पुन्हा स्वयंपाकाला चालू केलेला आहे. तर इथे फिश फ्राय करायची बाकी होती, ती मी करत आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते आता, कारण की खूप मोठा व्हिडिओ झाला आहे हा, त्यामुळे इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.